नमस्कार. गीतासुगीताकर्तव्या या मालिकेच्या पहिल्या भागात आज आपलं मनःपूर्वक स्वागत. ताणतणाव हे कुठल्याही वयाच्या, कुठल्याही क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग होऊन बसलेत. आणि हे ताणतणाव का निर्माण होतात, तर त्याचं कारण आहे आपल्याला वाटणारी चिंता. या महिन्यासाठीचा विषय आहे चिंता. श्रीमद्भगवद्गीतेमध्ये अनेक ठिकाणी या विषयावरचं विवेचन आलंय, ते आपण जाणून घेणार आहोत. चिंतेविषयी बोलत असताना एक वेगळी कल्पना भगवद्गीतेने मांडली आहे. ती कल्पना आहे ज्वर. माणसाच्या मनाच्या सामान्य स्थिर अवस्थेमध्ये इतर भावना निर्माण झाल्यामुळे जे बदल होतात, त्या बदलामुळे माणसाला आनंद, भय अशा सगळ्या भावना त्याच्या मनात निर्माण होतात. आणि या भावनांना, या बदलांना भगवद्गीतेने ज्वर असं नाव दिलंय. सामान्यपणे ज्वर शब्द आपल्याला ताप म्हणून माहिती असतो, पण इथे मात्र विकारांनी होणारा बरा वाईट बदल, काही अनुकूल घडलं तर आपण सुखावतो, प्रसन्न होतो, आणि प्रतिकूल घडलं तर आपण दुःखी होतो. हे दोन्ही बदल म्हणजे ज्वर असं भगवद्गीता म्हणते. भगवंतांनी अर्जुनाला काय सांगितलं, तर सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायामधल्या या सहासष्टाव्या श्लोकामध्ये भगवंत म्हणतायत की तू तुझ्या मनातल्या सर्व चिंता, सर्व काळजा याचा त्याग कर आणि मला शरण ये, आणि मी काय करेन तर तुला सर्व पापांपासून तुझी मुक्तता करेन, मी सगळं पाहून घेईन, पण तू काय कर. हे सांगताना भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायामधल्या तिसाव्या श्लोकात भगवंत म्हणतायत, मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा निराशीर निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः. इथे विगत ज्वर असा शब्द फार सुंदर वापरलाय, ज्याचा ज्वर नाहीसा झाला आहे असा. आणि ज्वर म्हणजे काय हे आपण बघितलं की भावनांमुळे माणसाच्या मनामध्ये होणारे बदल. गीताईमध्ये या श्लोकाचा समश्लोकी अनुवाद करताना विनोबाजी म्हणतायत, मज अध्यात्म वृत्तीने सर्व कर्मे समर्पुनी फलाशा ममता सर्व सोडुनी झुंज तू सखे.
आणि माऊली याविषयी म्हणतायत, तरी उचिते कर्मे आघवी. प्रत्येक भगवद्गीतेवर केलेलं विवेचन आपण वाचत गेलो तर त्यातला एक एक आयाम, त्या शब्दामधला एक एक मुद्दा आपल्याला हळूहळू कळत जातो. माऊलींनी किती छान शब्दात म्हटलंय बघा, तरी उचिते कर्मे आघवी तुवा आचरोनी मज अर्पावी, परिचित्त वृत्ती न्यासावी आत्मरूपी. आपल्याला कशा कशाची चिंता वाटते? तर आपण ज्या भूमिकेत असतो त्यानुसार आपल्याला चिंता वाटत जाते. आपण जेव्हा अगदी लहान असतो तेव्हा आपल्याला कशाची चिंता वाटत नाही, पण कुणीतरी ठरवलेल्या मापदंडानुसार आपण स्वतःचं आयुष्य मोजायला लागलो की आपल्याला चिंता वाटायला लागते. म्हणजे मला परीक्षेत मार्क पडतील का अशी चिंता विद्यार्थ्यांना वाटत असते. आणि न पडले तर आता माझं कसं होईल, समजा पडले तर बरे मार्क पडले तरी हे मार्क पुरतील का, मला जिथे हवाय तिथे मला प्रवेश मिळेल का, तो जर मिळाला, शिक्षण पूर्ण झालं तर मग नोकरीची चिंता, मिळाली नोकरी की मग त्यातल्या बढतीची चिंता, गृहस्थाश्रमातल्या विविध जबाबदाऱ्यांमुळे वाटणाऱ्या चिंता, काही ओढवून घेतलेल्या चिंता. म्हणजे असं की कुणाला तरी झालेला रोग आपल्याला होईल का असं वाटणं. आपल्या मुलांची शिक्षणं झाली, त्यांना नोकरी लागली, पण त्यांच्या मुलांची शिक्षणं कशी होतील आणि त्यांना कधी नोकरी लागेल, त्यांची कधी लग्न होतील याची चिंता. म्हणजे थोडक्यात काय, तर एकदा चिंता करायला लागलो तर त्याला अंत नाही. सगळं काही आपल्या मनासारखं मिळालं तरी आपल्याला चिंता वाटते. कारण असं आहे, भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायातल्या तेराव्या श्लोकात असं आपल्या लक्षात येतं की आपण काय करतो, तर इदमद्य मया लब्धम इमं प्राप्स्ये मनोरथम इदमस्तिदमपि मे भविष्यति पुनर्धनम. मी हे आज सगळं मिळवलंय, माझं मनोरथ मी आज पूर्ण केलंय, पण जे आज माझ्याजवळ आहे तसंच मला उद्या पुन्हा सुद्धा मिळेल ना, अशी चिंता वाटायला लागते. मग काय, वेगवेगळ्या प्रकारे आपण चिंता करत राहतो आणि मग आपली अवस्था कशी होते, तर चिंताम परिमेयांच प्रलयांतामुपाश्रिता कामोपभोग परमा एता वदिती निश्चिताः. भगवद्गीतेच्या सोळाव्या अध्यायाच्या अकराव्या श्लोकामध्ये हा विचार आलाय. म्हणजे काय, तर एका पाठोपाठ वेगवेगळ्या गोष्टींची चिंता करण्यामध्ये आपण इतके सरावतो की आपल्या चिंता करण्यामुळेच जगात बरं वाईट घडतंय असंही आपल्याला वाटायला लागतं. भगवंत सांगतायत, तू हे सगळं माझ्यावरती सोड आणि तू काय कर, तर सुखाने तू कर्म करत राहा.
म्हणजे भगवंतावर चिंता सोडून असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी असं निष्क्रिय आपल्याला करायचं नाहीये भगवंतांना. ते म्हणतायत की माझ्यावरती सगळी चिंता सोड आणि तू कर्म करत राहा. चिंता वाटण्याची नेमकी कारणं काय, आपल्याला कशा कशामुळे चिंता वाटते हे जाणून घेऊया उद्याच्या भागात. तोपर्यंत श्रीकृष्णार्पणमस्तु.